नमस्कार, आपलं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चिकन सुका कसं बनवायचं ते आपण पुढे पाहूया. चला तर पाहूया चिकन सुका कसं बनवायचं आहे.
चला तर आपण चिकन सुका बनवूया. चिकन सुकामध्ये लागणारं साहित्य, मी चिकन स्वच्छ पहिलं धुवून घेतलेलं आहे. त्याला आलं लसूण लाल तिखटने हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये 2 ते 3 तास. आता त्याच्यामध्ये लागणारे साहित्य पाहूया. वाटलेलं वाटण घेतलं आहे, आलं लसूण पेस्ट, कांदा, कोथिंबीर, अख्खा गरम मसाला, लाल तिखट, मीठ, हळद आणि टॅमॅटोची ग्रेव्ही. चला तर आपण पाहूया चिकन सुका कसं बनवूया. कढईमध्ये सर्वप्रथम मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये अख्खा गरम मसाला टाकणार आहोत. हे पहा, अख्खा गरम मसाला आपण टाकून घेतलेला आहे. तर छानपैकी असं तडतडत आहे. ते तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा टाकून कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला छानपैकी फ्राय होत आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटोची ग्रेव्ही टाकणार आहोत. कांदा आपला असा फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेलं आहे. ती मिक्स करून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटोची पुरी टाकणार आहोत. टोमॅटोची पुरी टाकलेली आहे. त्यानंतर आपण हे वाटलेलं वाटण टाकत आहोत. आता हे तेल सुटेपर्यंत त्याला फ्राय होऊन द्यायचं आहे. आपलं चिकनच्या मसाल्याला तेल सुटत आहे. हे पहा, आपल्या वाटणाला अजून थोडंसं 5 मिनिटं होऊन द्यायचं आहे त्याला.
हे पहा, मस्तपैकी आपल्या वाटणाला तेल सुटलं आहे. त्याच्यामध्ये आपण चिकन मसाला आणि लाल तिखट मिक्स करून मी एकत्रच ठेवलं आहे, ते आपण टाकून घेणार आहोत. थोडीशी हळद, असं आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे आपण चिकन टाकून घेणार आहोत. चिकन छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे पहा, मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता त्याला झाकण ठेवून शिजायला ठेवायचं आहे. आपण चिकन सुक्याला पाणी सुटलं आहे आणि त्याला शिजण्यासाठी मी थोडंसं पाव कप एवढं पाणी टाकत आहे. आता झाकण देऊन मी ठेवणार आहे आणि ते वाफेवर शिजवून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपलं चिकन शिजलेलं आहे. माझ्या चिकन पाहू शका, आमचं चिकन सुक्का रेडी झालेलं आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye. कमेंटमध्ये.